नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे महानगरपालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांची तात्काळ बदली करा यासाठी एम आय एम पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देण्यात आले आहे. महापालिका प्रशासकीय कार्यकाळात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप करत ठेकेदारांच्या बिल काढण्यासाठी ठेकेदारांकडून पंधरा टक्के प्रमाणे वसुली सुरू आहे. ड वर्गाची महापालिका असून सुद्धा वर्गापेक्षा जास्त घरपट्टी लावण्यात आली आहे. ही तात्काळ रद्द करावी तसेच शहरातील सोयीसुविधांवर भर देण्यात यावा अशा मागण्या देखील यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आल्या. आयुक्त अमिता दगडे पाटील यांची सखोल चौकशी करण्यात येऊन कारभार थांबवण्यात यावा, असं न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील एम आय एम पक्षाच्या वतीने प्रशासनाला देण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने करण्यात आली.
आज आम्ही एम I am पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्याला एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आपण बघत असाल, खूप दिवसापासून महापालिका हे भ्रष्टाचाराचं एक कुंपण झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात आयुक्त मॅडम ज्या आहेत त्या झोपेचं सोंग घेऊन खुर्चीवर बसलेल्या आहेत. त्यांना जागा करण्यासाठी विविध संघटनांनी कुंभकर्णाची ज प्रति प्रतिकात्मक यात्रा म्हणा किंवा हर प्रकारे त्यांना जागवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, पण त्या कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे तर जागं व्हायचा विषयच येत नाही. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना तेच निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. या मालिक महापालिकेचा पाणीपुरवठा विभाग असो, आरोग्य विभाग असो, साफसफाईचा कर्मचाऱ्यांचा प्रश्न असो, सगळेच प्रश्न ऐरणीवर आहे. धुळे शहर हे बेवारस पद्धतीने काम करत आहे, बेवारीस, आणि जिथली जनता ही बेवारस झालेली आहे. आज कलेक्टर साहेबांना आम्ही हे निवेदन देणार आहोत की आयुक्त मॅडमांवर काहीतरी वचक बसावी आणि त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी, नाहीतर आम्ही एम I am पक्षाच्या वतीने खूप मोठं एक जन आंदोलन जन आक्रोश आंदोलन करणार आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.